कशा पद्धतीने शहरामधून राबवलं जाणार आहे आणि किती दिवसांनी कशा पद्धतीने होणार <laughs> आहे स्वच्छता अभियान हा पंधरा वडा पंधरा आपण सुरुवात केलेली आहे ते प्रत्येक वॉर्डामध्ये अभियान राबवलं जाणार आहे प्रत्येक वॉर्डामधील रस्ता नाली स्वच्छता त्याचबरोबर लाईटची लाईट गेली असतं खांबावरती लाईट लावणं त्याचबरोबर त्या प्रभागात ते पाण्याची समस्या असत बोर बंद पडलेला असेल काही थोडंफार प्रॉब्लेम असेल ते दुरुस्त करणं या अभियानामध्ये मुख्य कारण आहे आणि या अभियानामध्ये या पंधरा ते वीस दिवसामध्ये शहर स्वच्छ प्रत्येक वार्डात दोन वर्षापूर्वी मुक्त शहर असं झालं होतं आता सध्या मोकाटपुत्र्यांची संख्या जास्त वाढलेली मोकाटपुत्र्यांचं मुक्त शहर होईल आता याबाबत आपण जे प्राणी या शहरामध्ये झालेले आहेत त्याच्यावर काय उपाययोजना करतात आपण त्या त्याप्रमाणे नियम बघू कशा पद्धतीने हा पंधरावडा राबवणार आहे सर शहरामध्ये स्वच्छता मोहीम हां आता काय झालं की ऑक्टोबरमध्येच आम्ही हे सगळ्या गोष्टी करणार होतो पण त्याच्यानंतर काही अडचणी आणि नंतर आलेलं इलेक्शन नंतर आचारसंहिता या दोन महिन्याचा भाग होऊन दोन भाग गावाखोळीमध्ये या ठिकाणी आम्हाला बऱ्याच काही गोष्टी करता आल्या नाहीत परंतु आता सगळ्या गोष्टीतून आम्ही मुक्त झालेलो आहोत आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन शहराच्या स्वच्छतेकडे केलेलं आहे आमचं असे मनोधारण आहे किंवा महा स्वच्छता अभियान आणि नगरपंचायत उच्चधारी म्हणजे या केस शहरातल्या ज्या ज्या काही लाईटीच्या असतील नाली रस्त्याच्या असतील किंवा पाणी पुरवठ्याचे जी काय समस्या असतील ती सगळ्या समस्या लोकांच्या दारात सोडून जाण्याचा हा अभियान आहे आणि सगळे आमचे कर्मचारी मुख्याधिकारी सी ओ आणि नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक आम्ही बरोबर घेऊन प्रत्येक वार्डात घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून गेल्या जाऊ आणि तीन मुद्द्यावरच्या प्रत्येक समस्या आम्ही सोडून या सरत्या दोन हजार चोवीसच्या ज्या काय अडचणी आहेत ते सगळे परिपूर्ण दूर करून एक नवीन आशा आणि नवीन दिशा घेऊन आम्ही आज नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत आणि केजच्या ज्या काय या तीन विषयावर ज्या समस्या आहेत त्या कायमस्वरूपी पार केला आहोत केज विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि या निवडणुकीत नमिता मुंद्रा या पुन्हा आमदार झालेल्या आहेत तर एक आमदार म्हणून तुम्ही काय अपेक्षा व्यक्त कराल त्यांच्याकडून नाही सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व जनविकास परिवर्तन आघाडी असेल किंवा केज वर्षाच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो राजकारण हा भाग वेगळा आहे इलेक्शन निवडणुकीमध्ये जय पराजय हा विषय ठरलेला आहे आणि कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा त्याच्या व्यक्तिगत विषय आहे ज्या पद्धतीनं सगळे लोकांनी आपापल्या पद्धतीनं आपापल्या सोयीनुसार त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम केलं परंतु या ठिकाणी नमिताताई ताताई या ह्या निवडून आलेले आहेत त्याबद्दल दुमत असलेलं काही कारण नाही आणि ते आता पूर्ण मतदारसंघाचे आमदार आहेत जे आता कोणत्या एका पक्षाचे किंवा गटाचे किंवा गटाचे आमदार नाहीत त्याच्यामुळं त्यांच्याकडे आमची अपेक्षा तर असणारच आहे कारण ते पूर्ण मतदारसंघाचे आमदार आहेत आणि जे झाडलेल्या मागडल्या चुका आहेत ते पुढे चुका होणार नाहीत आणि आम्हाला सगळ्याला एका विश्वासानं विचारानं घेऊन या केज विधानसभा मतदारसंघाच्या आणि केद शहराच्या प्रगतीमध्ये ते आम्हाला सुद्धा योगदान चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतील आम्हीसुद्धा हो। त्यांच्याकडून अपेक्षा ठेवून आहोत आणि त्या पद्धतीनं ते सगळ्या मार्ग लागत पुनरावृत्ती तुझ्या चुकाची पुनरावृत्ती पूर्ण होणार नाही राजकारणामध्ये तुम्ही कोणाचा कायम चतु नसतो कायम असतो परिस्थितीनुसार सगळे चित्र बदलत असतात आणि त्या पद्धतीनं जेवढ्या तेवढ्या मोठ्यापणाने सहकारी आमदार म्हणून तेवढंच आपल्या भागातील आम्ही सुद्धा त्यांच्या तेवढंच त्यांचं सहकार्य घेऊन या केसचा चेहरा मोरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत जिरायत खात्याचा जो जागेचा प्रश्न आहे तो काही दिवसामध्ये मग बाजारात हा जो रस्त्यावर आलेला आहे मंगळवार पेठेतला तो बाजार काही दिवसामध्ये मग तिकडे जाण्यासाठी काही तयारी चालू आहे आता विषय असा आहे की बाजारात हा पेठ मंगळवार पेठ खूप छोटी झालेली आहे आणि बाजाराकडूनची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि पूर्ण मुख्य रस्त्यावर हायवेवर बाजार येतो त्याच्यामुळं उद्याच्याला इथंही काहीतरी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि एखादं जर ब्रेक फेल झालेलं वाहन जर आलं तर फार मोठी दुर्घटना होऊ शकते आणि त्याची कुठेतरी दक्षता घेणं हे नगरपालिकेचं आज कर्तव्य आहे म्हणून आम्ही सगळ्या नगरसेवकाला बोलू त्याची राय मसलत करू आणि सगळ्या व्यापाऱ्याला बोलून त्याची चर्चा करू आणि आम्हाला जी नगरपालिकेला शासनाला जी दिलेली जागा आहे त्या जागेवर तात्पुरत्या स्वरूपात युद्धानं स्वच्छता करून त्या ठिकाणी बाजारपेठ कशी नेता येईल आणि कसं लोकांच्या सहकार्यातून ते प्रश्न मार्गी लावता येईल यासाठी लवकरच आम्ही त्या युद्धपातळीवरसाठी काम करणार आहोत स्वच्छता पंधरा वेच्या साली हे केश शहरामध्ये खुल्या जागेवर नागरिक कचरा टाकत आहेत अशा खुल्या जागेवर आपण नगर कच्चेच्या माध्यमातून भूमिका बसवण्यात ठेवणार आहात का कचरा कुंड्या ठेवायचा प्रश्न एकच असतो की त्या कुंड्यामध्ये लोकं काही पण आणून टाकतात त्यात के उचलून नेणं अवडेच होत जातं आमची फक्त एकच गाववाल्याला विनंती असेल आमच्या केसवासियाला विनंती असेल की तुमचासुद्धा या स्वच्छता अभियानमध्ये सहभाग असावा त्यांनी सुद्धा आपला कचरा कचरा गाडीतच टाकावा ज्या ठिकाणी गाडी येत नसेल त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधावा आणि लोकांनी आम्हाला भरभरून सहकार्य करावं आणि आपल्या केतचं सुंदर शहर स्वच्छ शहर जी आपण तुम्ही आम्ही सगळ्याची फायद्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत त्याला जनतेनं सहकार्य करावं एवढ्या अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो मग नगरपंचायतची जेवढी जिम्मेदारी आहे स्वच्छता राखण्याची तेवढी जिम्मेदारी नागरिकांची आहे खास करून महिलांची महिलांनी कशा पद्धतीनं आपलं परिसर स्वच्छ ठेवावं नाही हे सांगताना मी असं म्हणेन की नगरपंचायत जसं नगरपंचायतची ड्युटी आहे किंवा नगरपंचायतचं कि नगर काम आहे की गावाची स्वच्छता असली पाहिजे त्याच पद्धतीने फक्त महिलांचीच नाही तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपलं घर आपलं गाव स्वच्छ असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना जे जे करता येईल फार काही करायची गरज नसते स्वतःची स्वच्छता स्वतःच्या घरची स्वच्छता एवढी जरी केलं तर केस स्वच्छ व्हायला उशीर लागणार नाही महिला तर करणारच आहेत पण पुरुषांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जे काही करायचं ते प्रत्येक नागरिकाने माझं गाव माझं केस स्वच्छ ठेवण्यासाठी जे काही करता येईल मग ते नालीमध्ये दगड टाकायचं बंद करायचं असेल किंवा घराशेजारी कुठे एखादी ठिकाणी कचरा टाकायचं असेल किंवा आलेली कॅरी बॅग किंवा कशाचे हे काही पॅकिंगचे खाद्य असतात त्याचे पुढे नालीमध्ये न फेकतात ते डस्टबिनमध्ये टाकून तो कचरा दररोज येणाऱ्या गाडीमध्ये टाकावा गाडी दररोज येतेच आहे गाडी जर येत नसेल एखाद्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल तर आम्हाला प्रत्यक्ष फोन करावा आमचं आम्ही नेहमी उपलब्ध असतो आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी आमचं गाव कसं स्वच्छ राहील याच्याकडे लक्ष द्यावा एवढीच मी त्यांना अपेक्षा करते आणि विनंती करतो आणि ज्या ठिकाणी हे कचऱ्याचे भिचारे टाकले जातात त्या ठिकाणी आम्ही कचरा कुंडी ठेवणार नाही त्या ठिकाणी आता आम्ही फलक लावणार आहे इथे कचरा टाकू नये आम्ही वेगवेगळ्या मुलीसुद्धा लिहिणार आहे की या ठिकाणी नाही तर मग आम्हाला जर वाटलं तर आम्ही दंडात्मक कारवाई सुद्धा करणार कारण त्यांना आम्ही त्या ठिकाणी काही लक्षात आलं की ठराविक लोक टाकतात तर आम्ही त्यांना पत्र देणार विनंती करणार जर नाही झालं तर दंडात्मक कारवाईला सुद्धा पुढे जावं लागेल त्यांना पण गाव स्वच्छ झालं पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच अपेक्षा ਮੈਂ ਨਾ ਸਮਝਦਾ ਤਾ ਸੋਕਰਾਟਾ ਜੇ ਤੁਸ ਤਾ ਨਾ ਦੂਰ ਪੈ ਜਾਓ ਦੂਰ ਗੇ ਲੇਬਰ ਹੋ ਜਾਓ ਆ ਤਾ ਪਹਿਲੇ ਲੇਬਰ ਚ ਮਾ ਜੀ ਸਰ ਕਿੱਸਾ ਗਿਆਸਾ ਚਲੋ ਚਲਾਈ ਕਿ ਨਾ ਮਾਦੀ ਕਰ ਲੈ ਲੇ ਮਨਾ ਖਰਦਾ ਕੀ ਮੰਦੀ ਹੈ ਖਾਲੀ ਵਰਸ ਕੋਣ ਹੈ ਖਰਦਾ ਕੀ ਖਰਦਾ ਕੀ ਇਹ ਸੋ ਤਨੇ ਕਿ ਖਰਦਾ ਕੀ मथो <laughs> मर धाराशिव आणि बीड जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील कळंब शहरापासून अगदी जवळच असलेल्या मांगवणगाव शहरामध्ये सध्या भरघोस पूर उत्पादनाचा नवा फॉर्म्युला आणलेला आहे कळंब शहरातील डॉक्टर रामकृष्ण लोंडे हे धाराशिव आणि बीड जिल्ह्यात वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत डॉक्टर म्हणून अवस्थित आणि त्यांच्या शेतीमध्ये